करकंबच्या राजकारणामध्ये हाय व्होल्टेज मानलं जात आहे, सत्तेविरुद्ध जनशक्ती असं म्हणावं लागेल, कारण की आता सरासरी बघितलं तर जे सातत्यानं तीन टर्म निवडून आलेला ग्रामपंचायतचा एक नवीन माणूस आणि सातत्यानं मोठ्या पदावर बसणारा दुसरा माणूस, आडनाव जरी सेम असलं तरी काम वेगळं वेगळं आहे म्हणतात वगैरे. तर आता या दोन देशमुखाचं म- म्हणतात वगैरे, परंतु जे आदिनाथ देशमुख आहेत ते कुठंतरी तोराफोरांचं राजकारण घेऊन करतात वगैरे आणि कुठं काय बरोबरीचा सामना असं वाटत नाही असे म्हणतात वगैरे, काय खरं आहे काय?
नाही, विरोधकाला जरी बरोबरीचा सामना वाटत नसला तर पण आता जी काम करणारी जी तरुण पिढी आहे ती सगळी आदिनाथ देशमुखच करा त्यांच्या मागच आहे ना, आणि तीच काम करते ती सगळ्याला माहित आहे.
हम्म. हम्म.
बारक्या पोरानं जरी ह्या गाडीला हात केला तर आधी देशमुखची गाडी थांबती, पण ह्यांच्या गाडीच्या काचावर जरी वर वर खालीच करत नाही ती, कवा माणसाने हात केला काय आणि बोंबलली तरी काय, ह्यांनी कवा खा बघितलं नाही लोकांकडनं.
हम्म. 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 हम्म.
फक्त निवडणूक आली की ह्यांना जनता दिसती, लोक दिसती ती.
बर.
आता मी देशमुखच आहे, पण काय करता आमच्या देशमुख कवा मी आला का जिवंत आहे कवा बघितलं आहे तिने. तसं आदिनाथ देशमुखला एक फोन करू द्या, दहा मिनिटात जाग्याला हजर येते माणूस.
हम्म.
ते सगळे देशमुख बघा, विचारा कुठल्याही देशमुखाला विचारा, सांगते ती काय करायची.
बर. बर.
ही एक म्हणतो ह्याने रान सुद्धा सोडून आली गावात राहिली त्यासाठी, तर मला तर ह्यांना राहू सुद्धा नाही ती साधं.
हम्म. हम्म.
काय करायचं सांगा.
आता ही देशमुख अ, सातत्यानं पदावर असल्यामुळे त्यांना कामाचा अनुभव म्हणते ती ओळख आहे. आदिनाथ देशमुख अ, करकंब सोडलं तर काय ओळख आहे काय म्हणते ती, काय टाप आहे म्हणते ती बाबा यांना बघितलं.
मग सरपंच परिषद अध्यक्ष काय उगाच केलं काय त्यांना?
हा, हा.
कोणी केलं? लोकांनी केलं का ते खाल्ल्या गावातल्या पोरांनी केलं त्याला काम?
हम्म.
म्हणून म्हणून तर बाकीचे सगळे ओळखते ना. उलट बाकीचे सरपंच सरपंच मागे लागते आज देशमुखच्या. काय म्हणून की बाबा तुम्ही कसं केलं विकास, काय केलं ते आम्हाला पण शिकवा म्हणते ती लोक.
बर.
आज बार्डी सरपंच सुद्धा जाहीर भाषणात सांगते ती, हा विकास कसा करायचा सरपंचाने आम्हाला शिकवलं, काय करायचं, कामं कशी करून घ्यायची सरपंचाने शिकवलं म्हणून म्हणून उघड सांगते ती, उघड सांगते ती का ती.
बर. स्वार्थापोटी तिथं आदिनाथ देशमुख भाजपमध्ये गेलं म्हणते ती, काय तर चुकीची कामं केली, कसं भरलं बाबा असं म्हणते ती, आरोप करते ती.
आ, किसं कुणी भरलं सगळ्या गावाला माहित आहे किसं कुणी भरलं काय केलं. ते सरळ म्हणते ते आम्ही पाच कोटी करणार आहे तेव्हा बघू मग आदिनाथ देशमुख काय करतोय, सरळ म्हणते ती. मग पैसे काम करतोय, काम काम करतोय बघूया आता. आज घरकुल घरात सगळ्या कुणाचं आहे असं घरकुल मंजूर केली तिने.
हम्म.
घरात एका भावात तिघा तिघा भावाचं घरकुल आहे, ते कोणी दिली ते आता? पण ह्याने विचारलं का बोल हाय घरकुलाचे पैसे अडवायचे यांचं काम करते ती. काय करायचं त्या साहेबाला जाऊन दम देते ती, काय करायचं?
बाळासाहेब देशमुख अशी काय कामं केली नाही तिथं,
कुठं आहे ते दाखवाय की काम, कुठं दाखवाय की उलट चालू कामाला खेळ घालायची काम ह्यांची.
हे पण काम नाही का असं? बर.
रस्ता व्हायला आला तर तिथं जाऊन बोटं घालायची. आज गाड्याचं पहिलं बातमी आहे की सगळ्या थिएटरला फिरती बातमी बघा.
हम्म. काय काय बातमी काय?
हा रजनीताईंनी ते गाड्याचं कर्ज अडवलं म्हणून माग संजय मामा अध्यक्ष होते बघा तेव्हा.
बर. बर बर.
हा का अडवलं?
बर.
का गावाचा विकास गावाचा गाव गावातच बांधत होती का गावाच्या बाहेर बांधत होती? हा का तर ह्यांना मिळत नव्हतं का? ह्यांची कामं जाऊन बघाय कळली गावात काय आहे, कोणाला इशारा कळ सांगते ती.
देशमुख दोन्ही देशमुख मध्ये नेमकं काय तफावत आहे?
तपत का एक माणसातला आणि एक बिगर माणसातला साधा विषय आहे.
मग आता बिगरल्या माणसातल्याला माणसं जवळ घेतील का माणसातल्याला माणसं?
ते माणसाचं कळेल की तुम्हाला मत सात तारखेला निकालावर कळली माणसातल्याला घेते ती का बिगर माणसातल्याला घेते ती.
पोरं पोरं मागायची म्हणते ते, आणि आमदार साहेब म्हणलेले टीका टिप्पणी करू नका नाही तर पट्ट्यावर मी पण आहे मग सुट्टी नाही.
अहो ते आमदार साहेब तर काय उगं सांगायला लागलं, कोणी मतं टाकली ती माहित नाही काय, उगं बोलायचं काय झालाय आमदार आपलं सुखानं आमदारकी सांभाळावी, बाकी खाली कशाला लक्ष द्यायचं त्यांनी तर.
हा,
हा लेट झालं म्हणून का बसा म्हणतोय हो आम्ही.
इथे लीड झालं ना तुमची इथं. बर
झालाय आमदार तुम्ही आता बाकीच बघू दे खालचे का आमचे आम्हाला, आम्ही बघतोय काय करायचं.
बरं, आद आदिनाथ देशमुख हे किती अधिक मताने येतील असा अंदाज आहे तुमचा?
आमच्या मनानं चार ते साडेचार हजारांनी लीड गेलं बघा.
बरं, आता करकंब सोडून कुठली कुठली गावं त्यांच्या मागं आहे असं वाटतं तुम्हाला?
करकंब सोडून माझ्या अकरा पैकी दहा दहा तर आहेतीच बघा शंभर टक्के डोळं झाकून, आणि फक्त वैयक्तिक आदिनाथ देशमुख बघूनच.
बर बर बर
आणि आता तर काय राहुल बाय राहुल पुरोहित पण आले त्यामुळे काय अडचण पण नाही, विशेष नाही.
बर बर.
आणि प्रशांत मालकाचं तर मी आता गट ते आपण होताच की आता आम्ही आमचा गट तर आहेच पहिला, पण प्रशांत मालकाचा पण गट आलायच की आता.
आता प्रशांत मालकांबरोबर आहे का महत्वाचा प्रश्न विचारला ब- बोलला तुम्ही की आता असं काय आदिनाथ देशमुख यांच्यामध्ये की प्रशांत परिचारकांना माघारी घेऊन यांना तिकडे द्यावं लागलं?
हम्म. ते काम बोलते ना, काम बोलते, बाकीच काय असते लोक कामाला किंमत देतील का तुमच्या पैशाला किंमत देतील ते कळेल की तुम्हाला.
हा बर बरं, आता मला सांगा की या बीजेपी पक्षामध्ये आदिनाथ देशमुख गेले त्याच्यामुळे बाकीचे काय का माणसं नारावर आहेत काय?
हम्म. काय नाही, काय कोण सुद्धा नाराज नाही काय.
कारण त्याच्यासोबत दलित आहेत, मुस्लिम आहेत, ती लोक काय
अहो काम महत्वाचं आहे का तुम्ही प- पक्ष आणि जात पात करून काय करणार आहे तुम्ही सांगा.
अशी म्हणते ते आता तिकडे बीजेपी गेल्यामुळं जे त्यांची बाकीची लोक नाही तिथे.
अहो काम महत्वाचं आहे तुम्हाला सांगा तुम्ही ना, जनतेला काय पाहिजे?
हा
काम पाहिजे. मग काम होतंय ना, काय अडचण आहे. बरं निमेराजचं कोण येतंय हे जनतेला माहितच आहे. निमेराजचं कोण येणार आहे? आदिनाथ देशमुख येणार आहे ना, दुसरं कोण येतच नाही. ह्यांच्या गाडी गावात राहिला ह्यांना बॉल फोन उचलायची पंचायत दारात कुत्रं सुद्धा येत नाही. ह्यांच्या काय करायचं सांगा.
मग आता ही गाडीतनं काच खाली करत नाही ती, तर जनता नेमकं काय करणार आता?
हा कळेल की आता सात तारखेला निकालावरून कळेल काय करते जनता काय नाही.
तर अशा पद्धतीनं आहे, जर एखादा माणूस माणसात आहे, रस्त्याने चालला तर त्या व्यक्तींना बोललं जातंय, पण दुसरा माणूस आहे की पदावरती पदावरती असून देखील त्या माणूस काच खाली घेतली जात नाहीत अशी लोक म्हणतात. मग आता ने- नेमकं या करकमकर आणि या गटातली लोक नेमकं काय करतात?